नमस्कार, तुम्ही पाहत आहात पुणेफास्ट24 न्यूज आणि आता आपण बातमी पाहणार आहोत कातकरी बांधवांना नसलेल्या आधाराची. प्रत्येक माणसाची ओळख म्हणून आधार हा आपल्याकडे अस्तित्वात आहे. मात्र आजही आपल्याकडे असे काही लोक आहेत की त्यांच्यापर्यंत आधार कार्ड पोहोचलेलेच नाही आहेत. पुणे जिल्ह्यातील शिवापूर या गावामध्ये अनेक कातकरी बांधवांना आधार कार्ड नसल्यामुळं त्यांना वेगवेगळ्या समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. मासे पकडून, खेकडे पकडून आपला उदरनिर्वाह करणारा हा कातकरी बांधव समाजाच्या मुख्य प्रवाहात येऊ पाहत आहे, शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेऊ पाहत आहे, आपल्या मुलांना शाळेमध्ये शिक्षण देऊ इच्छित आहे. मात्र आधार कार्ड नसल्यामुळं शासनाच्या वेगवेगळ्या योजनांचा त्यांना लाभ घेता येत नाहीये. प्रशासन त्यांची दखल घेताना दिसून येत नाही. त्यामुळंच कातकरी समाज बांधवांना वेगवेगळ्या समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. त्यांना जर आधार मिळालं तर पुढील त्यांच्या आयुष्यासाठी, जगण्यासाठी त्यांना मोठा आधार मिळेल असं त्यांचं म्हणणं आहे.
माझं नाव लहू आहे. आदिवासी समाज, शिवापूर, खेड शिवापूर, तालुका हवेली, जिल्हा पुणे. आम्ही रोजचे मासे पकडून वाड्यावर मासे विकून पोट पाणी आमचं आम्ही भरतोय व आम्हाला आधार कार्ड कोण काढून देत नाही. कुठं आम्हाला काही शाळा शिक्षण नाही, काय नाही. कुठं गेलो तरी पोरं कुठे शाळेत कोण घेत नाहीत. घेतली तरी म्हणतात आधार कार्ड दाखव. कुठे गेलो, बँकेत गेलो तरी आधार कार्ड दाखव, आहे का? तरी काहीच नाही, आमचं कोणच घेत नाही मनावर. मग काय, आम्ही उठसूट की आमची नदी वडे पोटासाठी, पोट भरण्यासाठी आम्ही नदी जाणार, दोन पैसेसाठी कमावणार, पोटाला आणणार, खाणार. आम्ही आधार कार्ड काढायला गेलो तर जन्म दाखला मागतात आमच्या पैसे. आमचा जन्म दाखला तर नाहीच, कुठं नदी वाड्याला आमचा जन्म दाखला जन्म होतो, त्यामुळं आम्ही कुठं जाऊ शकतो नाही. ते लोन तरी केली जन्माची तरी ते म्हणतात किती तारखेला जन्म झाला, इतकं तारीख आमच्या ध्यानात नाही. आम्ही शिक्षणच आमचं नाही तर जन्म आमचं कसे ध्यानात राहील? आम्हाला आधार कार्ड नाही, त्यामुळं आम्हाला स्वतःचा मीटर घेता येत नाही, घरकुल नाही स्वतःचं, की शाळेत मुलं सुद्धा पाठवा येत नाही आम्हाला आधार कार्ड नाही म्हणून. कोणचीच आम्हाला नोंद नाही का, मतदान कार्ड सुद्धा नाही आम्हाला. आमची भरपूर लोक आहेत, शिवापूरला आहेत, कोंढणपूरला आहेत. आधार कार्डामुळे सगळी लोक ह्यासाठी थांबल्यात. कुठल्याच गावाला आधार कार्ड नाही, कोणाला घरकुल नाही, कोणाला जाती दाखले नाही, कोणाला रेशन कार्ड नाही, कोणाला आधार कार्ड पॅन कार्ड नाही. कोणीच लक्ष टाकत नाही आमच्या लोकांवर.
जे आहे ती ज्यांची ज्यांचीच बघतात की आज येतात उद्या म्हणतात करो करो करो, कोण करत नाही. शासनाने ही दखल घ्यावा, आमची गरिबाची विनंती आमची.
शिवापूरमध्ये आदिवासी कातकरी समाज बऱ्याच प्रमाणात आहे. त्यांच्या काही अडचणी आहेत, त्या सांगत असताना त्यांना जी कागदपत्रं लागतात ती कागदपत्रं उपलब्ध होत नाही. त्याचं मूळ कारण म्हणजे त्यांचे जन्म दाखले नाही आहेत. त्यांचे जन्म दाखले नसायचं कारण म्हणजे त्यांचे जन्म हे वड्या नदीला घरीच ह्या ह्याच्यात झालेले, त्याच्या नोंदी नाहीत झालेल्या कुठं. त्याचं कारण असं आहे की समाजात ती येऊ पाहतात काही त्यांचे समाज आता, तर त्यातील एक सांगायचं म्हणजे झालं तर लहू पवारसारखा मुलगा जो आहे त्याने आज दारू हे सोडून आज ते समाजात वावरत असताना ते माळकरी झालाय, समाजाबरोबर चालायची इच्छा आहे. तर समाजासोबत चालत असताना त्याच्या संपर्कात ज्यावेळेस तो आमच्या आला तर त्याच्या अनेक मागण्या आहेत. आज गावातील सामाजिक कार्यकर्ते दिगंबर दिघे असतील व संत तात्या लायगुडे असतील, आमचे सरपंच संजय अण्णा दिघे असतील, दिगंबर दिघे यांनी त्यांच्या लोकांना घर बांधून दिलेलं आहे. आणि सरपंचांचं म्हणणं आहे की शासन तुम्हाला जागाही देईल, परंतु त्यांची जी कागदपत्रांची अडचण आहे ती कागदपत्रच पूर्ण होऊ शकत नाही, ही स्थिती आहे. तर त्यांची कागदपत्र, आधार कार्ड गेलं तर पॅन कार्ड नाही, पॅन कार्ड गेलं तर जातीचा दाखला नाही, जातीचा दाखला गेलं तर रेशन कार्ड नाही. चार फेऱ्या मारल्या की ती दामत्यात, परत आपली नदी वड्याला उद्योगाला लागतात. तुमच्या माध्यमातून जर काही ती माहिती शासनापुढं जर गेली तर नक्कीच त्याला याचा लाभ मिळून त्यांचं त्यांना हक्काचं घर मिळू शकतंय. शासनाच्या भरपूर स्कीमा आहेत की आपल्या माध्यमातून की ह्या लोकांना त्याच्या ज्या शासनाच्या योजना आहेत त्याचा लाभ मिळावा. लोक गावची ग्रामस्थ त्यांना त्याचा लाभ मिळवून देऊ इच्छितात, पण शासन ज्या कागदाच्या अडचणीत ती आदिवासी समाज आहे त्यांना त्याचा लाभ घेता येत नाही. तर आपल्याला कळकळीची विनंती आहे सगळ्या आदिवासी समाजाच्या वतीने शिवगंगा खोऱ्यातल्या की ह्यांची जी मागणी आहे ती आपल्यातर्फे शासनापर्यंत पोचावी व त्याला त्याचा लाभ मिळावा. महाराष्ट्र सरकारला विनंती आहे की ही गोरगरीब आहे, यांच्या मागण्या रास्त आहेत, यांना खायच्या प्यायच्या राहायच्या हेच मागणी आहे. तर त्यांची कागदपत्राची जी मागणी आहे ती शासनाने लवकरात लवकर त्याची दखल घेऊन त्यांची तेवढी कागदपत्राची पूर्तता करावी. मराठा समाज असो, ओबीसी समाज असो, समाजासाठी लढत असताना ती त्यांच्या मागण्या पूर्ण करतात, ती समाजात वावरतात. पण हा आदिवासी समाज कुठं तुम्हाला असल्या पद्धतीत त्यांचं आंदोलन दिसणार नाही, त्यांच्या कुठं मागण्या दिसणार नाही. पण आज विनंती आहे की हे शासनापर्यंत पोहोचून त्यांचा लाभ त्यांना लवकरात लवकर मिळावा, जेणेकरून की त्यांना हक्काचं घर मिळेल, त्यांची मुलं शिकतील आणि ती समाजात वावरत असताना ती समाजाच्या प्रवाहात येतील, एवढीच शासनाला कळकळीची विनंती आहे. धन्यवाद.